परंतु तुम्हाला सांगतो, आमदारकीची ही जी निवडणूक आहे, आमदारकीची आहे, तुम्हाला सांगतो अतिशय महत्वाची आहे. हिला इतका हलक्यात तुम्ही घेऊ नका. काळ बदललाय, तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रातलं वातावरण तापायला लागलंय. महाराष्ट्रच नाही, देश तुम्हाला सांगतो अराजकतेच्या वळणावर येऊन ठेपलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे ते तुम्हाला सांगतो, मराठा समाज तुम्हाला सांगतो चवताळून उठलेला आहे. वास्तववादी चित्रण तुम्हाला सांगतो, आम्हाला सगळ्या कोणाला माहित नाही. 6 कोटी असताना मराठा समाज आज तुम्हाला सांगतो बेघर होण्याची अवस्था त्याची झाली. 100 एकराचा धनी आज तुम्हाला सांगतो गुंट्यावर आलाय. त्यामुळे त्याला आरक्षण गरजेचं आहे आणि ते मिळालं पाहिजे, हे तुम्हाला सांगतो आमची बी माझी वैयक्तिक भूमिका आहे. कारण गावगाड्यामध्ये राहत असताना पिढ्यानपिढ्या तुम्हाला सांगतो हजारो वर्षापासून ह्या मराठा समाजाने, ह्या मोठ्या भावाने तुम्हाला सांगतो सगळ्या 12 बलुतेदाराला, 18 आलुतेदाराला, सगळ्या ओबीसीला मायेचं पांघरून घातलेलं आहे. आणि आज आमच्या अंगावर मायेचं पांघरून आहे आणि ती माणसं उघडी झालेली आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी झटणं हे आमचं कर्तव्य नाही, परम कर्तव्य आहे. तुम्हाला सांगतो आम्ही त्यांच्यासाठी झटलंच पाहिजे. आणि म्हणून मराठा आरक्षणाचा मी खंदा समर्थक आहे, खंदा समर्थक आहे, मला कळलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे, मराठ्यांना तर मी विनंतीच करणार आहे की आरक्षणाबाबतीत कोण भांडते?